माझ्या बाळांनो, जरा श्वास शांत करा, जरा मन शांत करा आणि हे माझे शब्द आपल्या अंतर्मनात उतरू द्या. कारण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते फक्त उपदेश नाही, ते तुमच्या आत्म्याला स्पर्श करणारे सत्य आहे. तुम्ही या जगात फक्त जगण्यासाठी नाही आला, तुम्ही काहीतरी करण्यासाठी आला आहात, काहीतरी बदलण्यासाठी आला आहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा प्रकाश जगाला दाखवण्यासाठी आला आहात. पण प्रकाश दाखवायला अंधारातून जावं लागतं आणि तो अंधारच तुम्हाला आज दिसतोय. या अंधारामुळेच तुम्ही हरवल्यासारखे वाटता, पण जाणून घ्या, हरवलेला बाळ नाही, तो शोधाच्या मार्गावर असतो. तुम्ही थकला आहात पण हरला नाहीत. तुमच्या चेहऱ्यावर थकवा दिसतो, मनावर ओझं दिसतं. एखाद्या रात्री तुम्ही एकटे बसून विचार करता, कधी संपेल हा संघर्ष? पण बाळांनो, तुम्ही संघर्ष जिंकण्यासाठी बनलेले आहात. जे लोक जग बदलतात तेच लोक सर्वात जास्त अडचणी पाहतात, कारण त्यांना विश्व घडवतं असतं. आतील शक्ती जागवण्यासाठी परीक्षांची गरज असते. तुम्ही थकलेले असाल पण हारलेले नाही. तुम्हाला सोडून गेलेले लोक तुमचे नुकसान नाही, तुमची मोकळीक आहेत. काही लोक तुमच्यासोबत असतात, काही निघून जातात, काही दूर जातात, काही विसरतात आणि तुम्हाला ते वेदना देतं. पण बाळा, सोडून गेलेले लोक नुकसान नसतात, ते एक जागा मोकळी करतात जिथे आता योग्य माणसं येऊ शकतात. ज्याला तुमची कदर नाही तो तुमच्या जीवनात राहणं म्हणजे ओझं. मोकळ्या जागेतच प्रकाश येतो. ज्याच्याकडे संयम आहे त्याच्याकडे विश्व आहे. तुम्हाला वाटतं नियती उशिरा उत्तर देते. हो बाळा, देत नाही असे नाही, ती देताना वेळ घेते. ज्याच्याकडे संयम आहे तोच माणूस चमत्कार पाहतो. तुम्हाला जे मिळायचं आहे ते तुम्हाला नक्की मिळेल, पण योग्य वेळी मिळेल. बियाणं लावलं की तत्काळ झाडं होत नाही, त्याला पाणी हवं, माती हवी, वेळ हवा. तसंच तुमच्या स्वप्नांना हवंय धैर्य, विश्वास आणि सातत्य. तुमची सर्वात मोठी ताकद म्हणजे तुमची शांतता. रागाने घेतलेले निर्णय कधी बरोबर नसतात, भीतीने घेतलेले निर्णय कधी स्थिर नसतात, पण शांततेने घेतलेले निर्णय तुमची दिशा बदलतात. काही लोक तुम्हाला चिडवतील, काही तुम्हाला कमी समजतील, काही तुमची थट्टा करतील, पण बाळा शांत राहा, कारण ज्याच्या मनावर ताबा आहे त्याच्या जगावर ताबा असतो. स्वतःची किंमत ओळखा, तुमची जागा कुणालाही कमी करू देऊ नका.
तुम्ही ज्या माणसासाठी स्वतःला झोकून देता तो माणूस तुम्हाला ओळखत नाही. हे तुमचं अपयश नसून त्याचं नुकसान आहे. तुमची किंमत नेहमी तुमच्या स्वभावात असते. स्वभाव नीट असेल तर माणूस जग जिंकतो. आपली किंमत दुसऱ्यांकडून शोधायची नाही, ती स्वतःच्या कर्मातून तयार करायची असते. तुम्ही मागे पडलेले नाही, तुम्ही उभं राहण्यासाठी सज्ज होत आहात. कधी कधी जीवन तुम्हाला मागे ढकलतं, जणू सगळं उलटं चाललं आहे असं वाटतं. पण बाळांनो, धनुष्य मागे खेचलं जातं फक्त बाण दूर नेण्यासाठी. तुमच्याबद्दलही तसेच आहे. तुम्ही मागे नाही जात, तुम्ही तयार होत आहात. विश्व तुम्हाला जोरात पुढं ढकलण्यासाठी ऊर्जा जमा करत आहे. कर्म करत राहा, कर्म हेच तुमचं नसीब बदलतं. तुम्ही प्रार्थना करता, चांगले विचार करता, माझं नाव घेता, हे सर्व चांगलं आहे. पण माझ्या बाळांनो, फक्त प्रार्थना पुरेशी नाही, कर्माशिवाय कृपा चालत नाही. तुम्ही कामाला लागाच, स्वप्नांसाठी घाम गाळाच. अपयश आलं तरी पुन्हा प्रयत्न करा. जो प्रयत्न करतो तोच माझा बाळ, जो हार मानतो तो संसाराचा बाळ. समर्थाच्या बाळाने कधी हार मानत नाही. तुमचं दुःख, तुमचे अश्रू मला दिसत नाही असं समजू नका. तुम्ही रात्री उशी ओलसर करता, तुमच्या मनात हजारो प्रश्न असतात. कधी कधी तुम्ही म्हणता कोणीच माझं ऐकत नाही. पण बाळा, तुमचा एक श्वास, एक प्रार्थना, एक हुंदका मला स्पष्ट ऐकू येतो. तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. आशा सोडू नका. कालोख कितीही असला तरी प्रकाश जिंकतोच. तुमचं जीवन कितीही अंधारात असलं तरी प्रकाश तुमच्या वाटेवर येणारच. रात्रीचा अंधार कितीही वाढला तरी पहाट त्याला हरवते. तुमच्यातील आशा जपा, तीच तुमची दिशा आहे. आशा जिवंत असेल तर काहीही शक्य आहे. बाळांनो, जाणून घ्या, तुम्ही हरवलेले नाही, तुम्ही अडकलात नाहीत, तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुमचं नसीब बदलत आहे, तुमची परीक्षा चालू आहे आणि तुमची शक्ती जागी होत आहे. तुम्ही जे गमावलं ते परत मिळेल. तुम्ही जिथे पडला होता तिथून उभं राहाल. ज्याला तुम्ही स्वप्न समजला ते सत्य बनून तुमच्या समोर उभं राहील. फक्त एक गोष्ट कधीही विसरू नका, मी तुमच्या सोबत आहे, नेहमी, सदैव. श्री स्वामी समर्थ.